माझ्या वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षीच माझी जन्मदाती मातोश्री भीमाबाई साताऱ्याला मरण पावली. त्यावेळी आम्हा सर्व कुटुंबियांवर मोठे संकट आल्यासारखे वाटले. आम्हा सर्वांची परिस्थिती अत्यंत असह्य अशा प्रकारची झाली होती. आम्हास वरचेवर आमच्या आईची आठवण व्हायची. अशा वेळी आम्ही सर्व बहीण भावंडे एकत्र बसून रडत असू. अगदी ओक्साबोक्शी रडत असू. आमचे सांत्वन करण्यासाठी माझे वडील व आत्या आटोकाट प्रयत्न करीत असत. काही प्रसंगी त्यांना देखील आपले दुःख आवरता येत नसे. ते देखील आमच्या समवेत दुःखाने रडत असत. माझे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे त्यावेळी आपली नोकरी सांभाळून आम्हा सर्व कुटुंबीय मंडळींची व्यवस्था करण्यात एकसारखे गढून गेलेले असत. वडील कामावर गेल्यानंतर आम्ही आमच्या समवयस्क मुलांच्या बरोबर एखाद्या मोकाट सुटलेल्या वासराप्रमाणे एकसारखे इकडे तिकडे भटकत असू. कारण त्यावेळी आमच्यावर लक्ष ठेवायला दुसरे कोणीही माणूस घरात नसायचे. आम्हावर नियंत्रण असे कोणाचे नसायचे. माझी आत्या मीराबाई पंगू असल्यामुळे ती घराबाहेर येऊ शकत नव्हती. त्यामुळे आम्ही घराबाहेर काय करतो, कुठे जातो हे तिला समजत नसे आणि तिला आमच्यावर लक्षही ठेवता येत नसे. आम्हा सर्व बहीण भावंडात सर्वात जास्त हुडपणा करणारा मीच होतो. मी सर्वांत लहान असल्यामुळे आईच्या वियोगाचे दुःख मला होऊ नये म्हणून मी केलेले अपराध क्षम्य मानले जात. आमचे घर ज्या ठिकाणी होते त्याच ठिकाणी राहणाऱ्या आमच्या समाजातील काही लोकांची घरेही होती. आमच्या घराशेजारी चार दोन झाडेही होती. त्या झाडावर एखाद्या वानराप्रमाणे आम्ही चढत असू. काही मुले झाडांच्या फांद्यांना धरून लोंबकळत, काही फांद्यांना धरून झोके घेत, काही जण झाडाच्या फांद्यांवरून उकिरड्यामध्ये एकसारख्या उड्या घेत. त्या झाडाखालीच उकिरडा होता. हे सर्व करण्याच्या बाबतीत माझाच पहिला नंबर असायचा. आम्ही उकिरड्यात उड्या टाकल्यानंतर उकिरड्यातील सर्व राख बाजूने पसरत असे व वाऱ्याबरोबर शेजारच्या घरादारात ती शिरत असे. हा सर्व प्रकार पाहून शेजारी राहणारे गृहस्थ व विशेषतः बाया आमच्यावर चिडत असत व आम्हाला नाना प्रकारचे शिव्याशाप देत असत. दररोज काही ना काहीतरी भांडण तंटे व्हायचेच व ते निस्तरण्याची पाळी माझ्या आत्यावर यायची. या सर्व उपद्व्यापामुळे बेजार होऊन केव्हा केव्हा माझी आत्या रडत बसायची.
या वयातच आपण माळी व्हावे आणि मोठी बाग करावी अशा प्रकारचा छंद माझ्या मनात निर्माण झाला होता. मिलिटरी विभागात राहणाऱ्या साहेब लोकांच्या बंगल्यांच्या आजूबाजूला लहान मोठ्या बागा होत्या. त्या बागांच्या मध्ये माळीकाम करत असताना मी सतत पाहत असे. त्यामुळे बागेबद्दलचे आकर्षण माझ्या मनात निर्माण झाले होते. माळ्यांनी बागेतून उपटून टाकलेली निरुपयोगी रोपटी व कापून ठेवलेल्या निरुपयोगी अशा फांद्या मी घराकडे आणत असे व घराशेजारी मिळतील तितके कौले काढून आणत असे. ती कौले एकमेकांना जोडून फुलझाडांना पाणी देण्यासाठी मी पात तयार करीत असे. आपल्या घरावरची कौले नाहीशी झालेली पाहून शेजारी मला शिव्याशाप देत असत. हे शिवेशाप जर कधी माझ्या ऐकण्यात आले तर मी मुद्दाम पुन्हा त्यांची नजर चुकवून जास्तच कौले काढून आणत असे व त्यांच्या घरादारात धूळ उडावी म्हणून उकिरड्यातील राखेत एकसारख्या उड्या मारीत असे. कोणी विचारले तर आम्ही आमच्या उकिरड्यात खेळतो, तुम्हाला काय करायचं आहे असे त्यांना उत्तर देत असे. यावेळी साताऱ्याला प्लेगची साथ सुरू होती. म्हणून मला शिवेशाप देत असता काही बाया मला म्हणत, गावात प्लेग सुरू असून इतकी माणसे मरत आहेत आणि यालाच मरीआई कुठे विसरली कोणास ठाऊक. <laughs> बायांचे हे शिव्याशाप ऐकून मला वाईट न वाटता एक प्रकारची गंमतच वाटत असे. एकदा तर मी माझ्या सोबत्यांच्या बरोबर मोटर स्टँडवर जाऊन हमाली करण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्यापेक्षा वयाने मोठे असलेले माझे मित्र छोट्या छोट्या प्रवासी लोकांच्या बॅग्स डोक्यावर घेऊन हमाली करत असत. मी त्या मुलांच्या बरोबर स्टँडवर जातो असे माझ्या वडिलांना जेव्हा कळले त्यावेळी तिकडे न जाण्याबद्दल वडिलांनी मला सक्त ताकीद दिली. शेजारच्या मुलांच्या बरोबर मिळून मी फारच हुडूपणा करीत असल्यामुळे माझे वडील माझ्यावर एकदा खूप रागावले व नंतर ते कामावर गेले. मी त्या दिवशी संध्याकाळी फिरत स्मशानभूमीकडे गेलो व माझ्या आईस जेथे दफन केले होते त्या ठिकाणी बसलो. त्या दिवशी संध्याकाळी माझे वडील कामावरून जेव्हा घरी आले त्यावेळी मी त्यांच्या दृष्टीस पडेना म्हणून त्यांनी माझा शोध घ्यायला सुरुवात केली. इकडे तिकडे शोध करीत ते शेवटी स्मशानभूमीकडे आले. मी तेथे बसलेला पाहून त्यांनी माझ्याकडे धाव घेतली. मला उचलून धरून त्यांनी हृदयाशी मला कवटाळलं. आपल्या डोळ्यांतून अश्रू ढाळीत ते मला म्हणाले, बाळ, रात्री इकडे येऊ नकोस. आईची आठवण झाली म्हणून मी केव्हा केव्हा स्मशानभूमीत जाऊन बसत असे. माझ्या अशा करण्यामुळे माझ्या वडिलांना व आत्याला माझ्याबद्दल फारच काळजी वाटू लागली. कुठल्याही दृष्टीने मला दुःख होईल किंवा वाईट वाटेल अशा प्रकारचे त्यांनी काहीच घडू दिले नाही.